News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगरमधील कल्याण रोड येथे असलेल्या राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषी मसा अपंग कल्याण केंद्र इथे अपंग मुलांना थंडीचे ब्लँकेट आणि मिठाई वाटप करण्यात आलंय. सध्या नगर शहरात थंडी वाढली आहे. त्यातच कामगार नेते, शिवसेना दक्षिण जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले यांच्या अभिष्टचिंतन निमित्त नानासाहेब दिवटे प्रणाली अर्थ मुव्हर्स अँड सप्लायर्स निंबळक यांच्या वतीनं सर्व अपंग मुलांना थंडीचं ब्लँकेट आणि मिठाई वाटप करण्यात आलं. यावेळी बाबूशेठ टायरवाले, शिवसेना तालुका उपप्रमुख हरीश कळसे, ग्रामविकास विद्या प्रसारक मंडळ निंबळकचे अध्यक्ष नितीन कोतकर, माजी सरपंच किसन कोतकर, साई बेकरी उद्योग समूहाचे संचालक संजय बाबा चौधरी, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर गीताराम खपके, श्रीराम मेडिकल संचालक संकेत भैया म्हस्के, बाळासाहेब पठारे व प्रणाली अर्थ मुव्हर्स अँड सप्लायर्स संचालक नानासाहेब दिवटे, नाथकृपा कलेक्शनचे मच्छिंद्र म्हस्के आदी उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.